ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तारदाळ मधील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा मैदान परिसर हिरवागार, प्रत्येक वृक्षासाठी स्वतंत्र नळ जोडणी. तारदाळ तालुका हातकणंगलेमधील सन्मती विद्यालयाच्या मागील बाजूस असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा मैदान परिसरात ग्रामस्थ व वृक्षप्रेमींच्या सहकार्याने भव्य वृक्षारोपण करण्यात आले. पर्यावरण संतुलन साधण्याच्या दृष्टीने ही सकारात्मक पावले टाकण्यात आली आहेत.
विशेष म्हणजे ग्रामपंचायतीच्या पंधराव्या वित्त आयोग निधीतून या वृक्षांना जगवण्यासाठी प्रत्येक झाडाला स्वतंत्र नळ कनेक्शनसह कूपनलिकेद्वारे पाणी पुरवठ्याची व्यवस्था करण्यात आली आहे. याचे उद्घाटन रविवारी सकाळी जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे, सरपंच पल्लवी पोवार यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज मैदान हे गावातील प्रमुख मैदान असून या परिसराचे सुशोभीकरण आणि हिरवाई वाढवण्याच्या हेतूने ग्रामपंचायतीने हे पाऊल उचललं आहे. वृक्षप्रेमींकडून परिसरात देशी व बहुउपयोगी वृक्षांची निवड करून सुस्थितीत वृक्षारोपण करण्यात आलं. प्रत्येक वृक्षाला स्वतंत्र नळ कनेक्शन देऊन पाण्याची शाश्वत सोय करण्यात आली आहे. यामुळे वृक्षांची निगा राखणे अधिक सुलभ होणार असून झाडांचे जीवनमान वाढण्यास मदत होणार आहे. पाण्याची टाकी, पाईपलाईन आणि कूपनलिकेची व्यवस्था अत्यंत नियोजनपूर्वक केली गेली आहे. या उपक्रमामुळे परिसराचा सौंदर्यवाढीस हातभार लागणार असून भावी पिढीसाठी हरित वारसा जपण्याच्या दृष्टीने हे पाऊल महत्त्वाचं ठरणार आहे. गावकऱ्यांनी या विशेषतः तरुणांनी वृक्षांचे संवर्धन करणं गावकऱ्यांनी व विशेषतः तरुणांनी वृक्षांचे संरक्षण करण्याचं आवाहन ग्रामपंचायतीमार्फत करण्यात आलं आहे. सदर उद्घाटन प्रसंगी विनोद कोराणे, सचिन पोवार, श्रीकांत शिंदे, रणजित पोवार, प्रवीण पाटील, सूरज कोळी, विजय चौगले, सुनील पाटील, पिंटू दाते, जीवन माने, निलेश पोवार, दीपक पोवार, प्रशांत शिंदे, नंदकुमार झेले, नंदू माने, सचिन भोसले, सतीश नर्मदे, दगडू खोचरे, सुरेश भगत, शिवाजी भुयेकर, अरविंद बन्ने आदींसह वृक्षप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.